बोलती पुस्तके. ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक रवींद्र ठाकूर लिखित कादंबरी कर्णपर्व, प्रकरण 17वे. राजसूय यज्ञाची सांगता होऊन 3 दिवस उलटले. आर्यावर्त आणि संपूर्ण भरतभूमीतून आलेले कित्येक राजे महाराजे आपापल्या देशांना परतू लागले. प्रत्येक वेळी कोणी ना कोणी पांडव बंधू त्यांना निरोप द्यायला सीमेपर्यंत जात होता. आलेल्या अभ्यागतांनी, सार्तवाहांनी आणि याचिकांनी फुललेले मार्ग हळूहळू मोकळे वाटू लागले. इंद्रप्रस्थ नगरीतला प्रत्येक क्षण दुर्योधनाला असह्य झाला होता. केव्हा एकदा इथून बाहेर पडेन असं त्याला झालं होतं. केवळ पितामह भीष्म आणि महामंत्री विदूर यांच्यामुळेच तो थांबला होता. परंतु ते मात्र परतायचं नावही काढत नव्हते. आपण कुठं परक्या ठिकाणी आलो आहोत असं त्यांना वाटतच नव्हतं. तशात युधिष्ठिरानं मोठ्या आग्रहानं त्यांना राहून घेतलं होतं. त्यामुळे दुर्योधनाचा नाईलाज झाला होता. तशातच शिशुपालाची हत्या झाल्यापासून तो फार अस्वस्थ होता. परंतु त्याच्या मनात काय चाललं आहे ते मात्र समजत नव्हतं. सकाळी उठल्यापासून आपल्या चिंतनात हरवून गेलेल्या दुर्योधनाला पाहून कर्ण म्हणाला, एवढा कसला विचार चालला आहे युवराज? दुर्योधन राजमहालाच्या गवाक्षातून प्रशस्त राजरस्त्यावर पुष्करणीत पोहणाऱ्या हंसाकडे शून्यपणे पाहत होता. दीर्घ निश्वास टाकून तो म्हणाला, कृष्णाची ही दंडेली कुठवर चालणार आहे अंगराज? यज्ञ मंडपात शिशुपालाचं रक्त सांडलं, पण कोणीही त्याला विरोध केला नाही. याचा अर्थ काय? आज जरासंध जिवंत असता तर कृष्णानं हे धाडस केलं असतं? दुर्योधन म्हणत होता ते खरंच होतं. शिशुपाल केवळ चेदी देशाचा राजा नव्हता, तर जरासंधाचा सेनापती होता. कृष्ण मोठा धोरणी आहे हेच खरं. भीमाच्या हातून आधी जरासंधाचा वध करून योग्य वेळ येताच त्यानं शिशुपालालाही संपवलं होतं आणि वरून त्याच यज्ञमंडपात त्यानं शिशुपालाचा मुलगा धृष्टकेतू याला राज्याभिषेक करून आपली निस्पृहता दाखवली होती. कर्ण कृष्णाच्या पाताळयंत्री राजकारणाचा विचार करत होता. त्यांना इथं राहायचं असेल तर खुशाल राहू देत. आज मी माझा रथ सिद्ध ठेवण्याची आज्ञा दिली आहे. उद्विग्न होऊन दुर्योधन म्हणाला, तसं करू नकोस युवराज, घाईघाईनं शकुनी म्हणाला. सोबत आलो आहोत तसे सोबतच परत जाऊ, अन्यथा गैरसमज पसरतील. शिवाय आपण इथून गेलो तर त्यांना गळ्यात गळे घालायला रानच मोकळे होईल. आणि आता आलोच आहोत आणि त्यांनी एवढं आग्रहाचं निमंत्रण दिलंच आहे तर तेवढी मयसभाही पाहून जाऊ. आता थोड्याच वेळात सहदेव बोलवायला येईल हे लक्षात आहे ना? शकुनी म्हणाला. तेही खरंच होतं, परंतु शिशुपालाची हत्या झाली म्हणून दुर्योधनानं एवढं अस्वस्थ का व्हावं हेच कर्णाला कळेना. की त्याच्या अस्वस्थतेचं कारण काही वेगळंच आहे. कदाचित पांडवांचं वैभव पाहून त्याच्या मनात हा द्वेषाग्नी पेटला असावा. शिशुपालाच्या हत्येविषयी त्याची ही प्रतिक्रिया म्हणजे त्या द्वेषाग्नीनं काढलेली एक पळवाट तर नाही. ठरल्यावेळी सहदेव आलाच. चार अश्व जोडलेल्या एका मोठ्या युद्धरथावर आरूढ होऊन सारे मयसभा पाहायला निघाले. युधिष्ठिरादी चारही भाऊ मयसभेच्या प्रवेशद्वारावर त्यांच्या स्वागतासाठी उभे होते. सभेच्या सौदावरून स्त्रियांच्या हसण्या बोलण्याचा कोलाहल कानी आला. महाराणी द्रौपदीसह युवराज्ञी भानुमती आदी कौरव स्त्रिया आधीच येऊन थांबल्या होत्या आणि मयसभेतील चमत्कार पाहून हसत खिदळत होत्या. युधिष्ठिरानं स्वागत केल्यावर मयसभेची माहिती देत भीम पुढे चालू लागला. सर्वजण त्याच्या मागोमाग निघाले. मयसभेची ती अवर्णनीय शोभा दुर्योधन डोळे विस्फारून पाहतच राहिला. इंद्रप्रस्थ नगरीत आणि पांडवांच्या राजमहालात आत्तापर्यंत पाहिलं होतं त्यापेक्षाही अधिक वैभव मयसभेत एकवटलं होतं. कित्येक दालनं असल्या त्या सभेचा प्रत्येक खांब आणि भिंत ही प्रेक्षणीय होती. तेथील प्रत्येक खांब अप्रतिम शिल्पकृतीचा नमुना होता, तर प्रत्येक भिंत नाना प्रकारच्या चित्रांनी नटलेली होती. प्रत्येक दालनात वरून लोंबकळणाऱ्या हंड्या झुंबरांतून मौल्यवान रत्नांची योजना केलेली होती. त्यांच्यातून परावर्तित होणारा मंद मंद असा प्रकाश सर्वत्र पसरला होता. परंतु खऱ्या गमती पुढेच होत्या. एका विस्तीर्ण दालनातून दुसऱ्या दालनात प्रवेश करताना वाटेत लहानसा झुळझुळता जलप्रवाह दिसला. पुढील दालनात प्रवेश करायचा तर तो ओलांडणं आवश्यकच होतं. सर्वात पुढे असल्या दुर्योधनानं सहजच अधोवस्त्र वर घेतलं आणि पाण्यात पाय ठेवला. परंतु काय आश्चर्य, पाण्यात पाय ठेवूनही तो भिजला नव्हता की पायाला जलप्रवाहाचा झुळझुळता स्पर्श झाला नव्हता. अधोवस्त्र वर न घेता भीम तसाच पुढे निघाला आहे हे पाहून त्याला आणखीच आश्चर्य वाटलं. पुढे जाऊन थांबलेला भीम मागे वळून पाहत खो खो हसत होता. दुर्योधनाची झालेली ही फसगत पाहून सारे हसू लागले. बंधो, अरे तो जलप्रवाह नाही, पण खरी गंमत अजून पुढेच आहे बरं, तेव्हा थोडं जपून, भीम म्हणाला. दुर्योधनी वरवर हसला खरा, परंतु तो मनातून पुरता खजील झाला होता. आणखी एक दोन दालनं पाहून झाल्यावर तो म्हणाला, आता राहू दे भीमा, राहिलेली दालनं उद्या पाहू.
ठीक आहे, तुझी इच्छा, भीम म्हणाला. सर्वजण आपापल्या निवासस्थानी परतले. दुर्योधनाला दिवसभर आपल्या फजितीचं दुःख वाटत राहिलं. त्याला सारे हसले हे पाहून दुःशासनही सारखा चडपडत होता. एवढं सगळं झाल्यावर पुन्हा दुसऱ्या दिवशी तीच मयसभा पाहायला जायचं म्हणजे आपली अपमानाची जखम पुन्हा ताजी करून घेणं ठरणार होतं. परंतु न जाणंही सभ्यतेला धरून झालं नसतं. तेव्हा सहदेव आल्यावर अगदी नाईलाजानंच दुर्योधन बाहेर पडला. आज भीम सर्वांना एका नव्याच दालनात घेऊन आला. स्त्रियांसाठी राखून ठेवलेली दालनं तिथून स्पष्ट दिसत होती. त्यातील एका दालनाच्या सौधावर द्रौपदी आणि इतर कुरुस्त्रिया सुखसंवाद करत उभ्या होत्या. पुढील दालनात प्रवेश करायचा तर स्फटिक शुभ्र संगमरवरी फरसबंदीवरून चालत जावं लागणार होतं. त्या दालनात ठिकठिकाणी सुंदर रंगावलीही रेखाटलेल्या होत्या. दुर्योधनानं पाऊल उचललं आणि तो धाडकन काटोकाट भरल्या जलाशयात कोसळला. भीमार्जुनांसह सारे मोठमोठ्याने हसू लागले. ते हास्यध्वनी सौदावर उभ्या असल्या स्त्रियांच्या कानावर पडताच त्यांचंही लक्ष वेधलं गेलं आणि क्षणार्धात तिथूनही हास्यध्वनी उमटला. दुर्योधनाची फजिती झालेली पाहून महाराणी द्रौपदीला हसू आवरलं नाही. महाराणीला हसताना पाहून तिच्या सख्याही हसू लागल्या. कदाचित असं काहीतरी घडेल आणि मनसोक्त हसायला मिळेल याची अटकळ त्याने आधीच बांधलेली असावी. नाकातोंडात पाणी गेलेला दुर्योधन हौदातून बाहेर येण्याचा प्रयत्न करू लागला. तोवर सेवक धावले. त्यांनी दुर्योधनाला बाहेर काढलं. बाजूला नेऊन परिधान करायला कोरडी वस्त्र दिली. दुर्योधन वस्त्र परिधान करून आला तेव्हाही भीम हसतच होता. भीमाकडे जळजळीत नजरेनं पाहून घेत दुर्योधनानं वर पाहिलं. द्रौपदी आणि तिच्या सख्या अजूनही गालात हसत होत्या. दुर्योधनाच्या डोळ्यांकडे पाहवत नव्हतं. त्यांच्यातून जणू ठिणग्या सांडत होत्या. मस्तकात संतापाची आग पेटली होती. त्याला आता अधिक काळ तो अपमान सहन करणं शक्य नव्हतं की मयसभेत थांबणं शक्य नव्हतं. समोर दिसत असलेला दरवाजा उघडाच होता. दुर्योधन ताड ताड निघाला. त्याला शक्य तेवढ्या लवकर मयसभेबाहेर पडायचं होतं. इतप्पर घरी आलेल्या अतिथीचा अपमान करणाऱ्या पांडवांची तोंड पाहायची त्याची इच्छा नव्हती. पुन्हा घडायचं तेच घडलं. दुर्योधनाचं मस्तक धाडकन भिंतीवर आदळलं. संतापाने पेटलेलं त्याचं मस्तक त्या अनपेक्षित आघातानं आणखीच तिरमिरलं. तशाच भडकल्या माथ्यानं इकडे तिकडे पाहत तो बाहेर पडायचा मार्ग शोधू लागला. तिथंच दिसत असला एक बंद दरवाजा ढकलून बाहेर पडायला काहीच हरकत नव्हती. संतापाच्या भरात त्यानं दोन्ही हाताने तो दरवाजा ढकलला, परंतु तसाच पुढे भेलकांडत जाऊन तो पलीकडच्या दालनातील संगमरवरी फरसबंदीवर आदळला. बंद असल्यासारखा वाटणारा तो दरवाजा मुळात बंद नव्हताच. सरळ तोंडावरच आदळल्यानं दुर्योधनाचं तोंड चांगलं सडकून निघालं. अंधपुत्रा, अरे दरवाजा इकडं आहे. बंधो सहदेव, दुर्योधनाला दरवाजा दाखव.
सर्वांना ऐकू जाईल अशा आवाजात भीम म्हणाला आणि तो पुन्हा मोठमोठ्यानं गडगडाट करत हसू लागला. दुर्योधनाची ती त्रेधा पाहून द्रौपदी अजूनही हसत होती. त्यातच भीमानं दुर्योधनाला उद्देशून केलेला अंधपुत्र हा द्वैर्थी निर्देश तिला आणखीच रुचला असावा. त्यामुळे ती अधिकच हसू लागली. तिचा आणि तिच्या सख्यांच्या हसण्याचा असह्य कलकलाट आणखीच वाढला. आता अधिक फजिती नको म्हणून सहदेव दुर्योधनाच्या हाताला धरून दरवाजाकडे निघाला. सर्वांचाच इतका विरस झाला होता की आता अधिक काळ एकमेकांच्या सहवासात राहणं खरोखरीच कठीण होतं. घडलं ते सारंच इतकं अनपेक्षित होतं की दुर्योधनाची कशी समजूत घालावी ते युधिष्ठिरालाही समजलं नाही. मयसभेबाहेर पडता दुर्योधनानं रथावर पाऊल ठेवलं आणि गर्रकन भीमाकडे वळून तो म्हणाला, अंधपुत्र किती डोळस असतात ते वेळ आल्यावर तुलाही दिसेलच. आणखी एक लक्षात ठेव, आंधळा का होईना कौरवांना बाप आहे. तुला तो सांगायला तरी आहे का? हे जरा आठवून पहा. दुर्योधनाने केलेली ती परतफेड पाहून इतका वेळ हसत असला भीम बावचाळलाच. दुर्योधन एकदम असं काही वर्मावर बोट ठेवणारं बोलेल असं त्याला वाटलं नसावं. त्यानं युधिष्ठिराकडे पाहिलं तर तो खाली पाहत होता. साधा एकमेकांना निरोप देण्या घेण्याचा उपचारही कोणी पाळला नाही. दुर्योधनापाठोपाठ सारे जण रथारूढ होताच सारथ्यानं आसूड उगारला. रथ निवासस्थानावर पोचल्याबरोबर दानकन रथातून खाली उतरत दुर्योधन किंचाळला, प्रतिगामी! प्रतिगामी धावतच आला आणि दुर्योधनासमोर उभा राहिला. आज आत्ता माझा रथ सिद्ध कर. मी हस्तिनापूरला निघालो आहे. इथं आता पाणी प्यायचीही माझी इच्छा नाही. युवराज्ञी भानुमतीकडेही दुतिका पाठवून माझा संदेश पोचता कर. दुःशासन खाली मान घालून समोर उभा होता. त्याचे दोन्ही खांदे गच्च धरून गदागदा हलवत दुर्योधन म्हणाला, तो आर्दांड भीम काय म्हणाला ते ऐकलंच ना? तो मला अंधपुत्र म्हणाला. त्यावेळी त्याचे ते चारही भाऊ आणि ती उर्मट द्रौपदी माझ्याकडे पाहून दात विचकून हसत होती. दुःशासनाची मनस्थिती दुर्योधनापेक्षा फारशी वेगळी नव्हती. त्यालाही दुर्योधनाच्या अपमानाचं तेवढंच दुःख झालेलं होतं. त्याचे डोळे जणू मूकपणे दुर्योधनाला सांगत होते, बंधो, निराश होऊ नकोस. त्या उन्मत्त भीमाला आणि त्याच्या भावांना अद्दल घडवल्याशिवाय माझ्याही मनाला स्वस्थता लावणार नाही. कोणाच्याही मनाची पर्वा न करता दुर्योधनानं त्याच क्षणी हस्तिनापुराकडे प्रस्थान ठेवलं. युवराजाची आज्ञा मिळताच सारथ्याने घोड्यांना पाणी पाजलं. तेल वंगण घालून रथचक्रांची पाहणी केली. दुर्योधन, दुःशासन, कर्ण आणि शकुनी या चौघांचे रथ हस्तिनापूरचा मार्ग आक्रमू लागले.
दुर्योधनाची मनस्थिती ओळखून शकुनीनं मुद्दामच त्याला आपल्या रथात घेतलं. कर्णाला मात्र दुर्योधनाचं सांत्वन करायला शब्द सापडले नाहीत. झाला प्रकार अत्यंत अश्लाघ्य असाच होता. परंतु भीमानं असं काही बोलावं आणि द्रौपदीनं कुत्सित हसावं यात आश्चर्य वाटावं असं काहीच घडलं नव्हतं. संधी मिळाली असती तर द्रौपदीही तसंच काहीतरी जिवारी झोमणारं बोलायला चुकली नसती. कदाचित महाराणी पदाची मर्यादा तिला आडवी आली असावी. कदाचित तिच्या सख्यांजवळ काही म्हणालीही असेल, त्यामुळंच तर त्या एवढं हसत होत्या. दुर्योधनाच्या त्या अपमानानं कर्णाच्या मनातल्या जखमा पुन्हा ताज्या होऊन भळभळू लागल्या. त्याला भीमाचे आणि द्रौपदीचे शब्द आठवत होते. प्रेक्षणगृहात भीम असंच बोलला होता. स्वयंवर प्रसंगी द्रौपदीनंही असा जिवारी झोमणारा अपमान केला होता. परंतु आज तो आपल्या दुःखापेक्षा आपल्या मित्राच्या अपमानानं अधिक व्यथित झाला होता. त्याचा सूड घेण्यासाठी वाटेल तो त्याग करायची त्याची तयारी होती. दुर्योधनाच्या रथावरील नागध्वज वाऱ्यावर फरफरत होता. वाऱ्यावर हेलकावणारी ध्वजावरील नागफडा क्षणभर जिवंत असल्याचा भास होत होता. दुर्योधनाच्या मनातील पांडव द्वेषच जणू फडा काढून फुत्कारत होता. इंद्रप्रस्थाहून परतलेल्या दुर्योधनाला अन्न जात नव्हतं की रात्री झोप लागत नव्हती. युधिष्ठिराचं वैभव सारखं त्याच्या डोळ्यात सलत होतं. पांडवांचं वाढलेलं सामर्थ्य पाहून त्याच्या मनातल्या मत्सरानं पुन्हा फडा काढली होती आणि त्यातच भीमानं आणि द्रौपदीनं केलेल्या त्या अपमानाचं शल्य एखाद्या सूचीमुख बाणासारखं त्याच्या काळजात रुतून बसलं होतं. खरंच एक वेळ शत्रूनं केलेला अपमान किंवा त्याच्या समोर झालेला अपमान माणसाला विसरता येईल. सुडाची ठिणगी उरात जपत तो सुसह्य करता येईल. परंतु स्त्रीसमोर झालेला अपमान, त्यातही एखाद्या सुंदर स्त्रीसमोर झालेला अपमान तो कधीही विसरू शकत नाही. आणि इथं तर जगाला जाळून टाकील एवढा सुडाचा वणवा पेटावा असा अपमान एका स्त्रीनंच केला होता. पांडवांची प्रिय पत्नी रूपगर्विता द्रौपदी दुर्योधनाच्या फजितीवर सुभद्रा, भानुमती आदी राजस्त्रियांसमोर उपहासानं हसली होती. आणि तिच्या समवेत असणाऱ्या तिच्या त्या मूर्ख सख्या, त्यांच्या हसण्याचा तो कलकलाट अजूनही तसाच दुर्योधनाच्या कानावर आदळत होता. दुर्योधनाची अवस्था पाहून एके दिवशी शकुनी म्हणाला, पुत्र दुर्योधन, का असे सुखाचे सुस्कारे टाकतो आहेस? एवढं कसलं दुःख तुला छळतं आहे? दुःखद निश्वास टाकत दुर्योधन म्हणाला, मग काय शत्रूचं वैभव आणि सामर्थ्य वाढत चाललेलं पाहून आनंदोत्सव साजरा करू? राजा शिशुपाल उचित तेच सांगत होता असं तुम्हाला नाही वाटत मामा?
वाटतं तर, शकुनी म्हणाला. पण कोणीही त्याची बाजू घेतली नाही. सर्वांसमोर कृष्णानं त्याला ठार केलं, पण कोणीही पुढं होऊन त्याला अडवलं नाही. शतावधी क्षत्रिय राजांचे, देशोदेशीहून आलेल्या सार्थवाहांचे आणि वैश्यांचे जथे कितीतरी मौल्यवान वस्तूंचे, सुवर्ण राशींचे आणि दुर्मिळ रत्नांचे नजराणे घेऊन युधिष्ठिराला प्रसन्न करण्यासाठी त्याच्या दारात उभे होते. ज्यांची नावंही मला माहीत नाहीत अशी रत्न त्यांच्या महालाच्या भिंतीत जडवलेली आहेत. ते सारं डोळ्यांनी पाहिल्यावर दुःख करू नको तर काय करू? त्या भेटी स्वीकारताना थकलेल्या माझ्या हातांचे श्रम अजूनही दूर झालेले नाहीत. माझं मन द्वेषानं जळत आहे मामा. आता मी जगू तरी कशासाठी? त्यांच्या त्या असामान्य वैभवापुढे माझं वैभव म्हणजे काहीच नव्हे. शत्रूचं वाढत चाललेलं वैभव सामर्थ्य पाहण्यापेक्षा मेलेलं काय वाईट. मय सभेत ते मला हसले. तो भीम मला अंधपुत्र म्हणाला. ते ऐकून ती गर्विष्ठ द्रौपदीही मला हसली. त्या सर्वांनी मिळून माझी चेष्टा केली. एवढं सगळं झाल्यावर मी जगू तरी कशासाठी? कोण कोण आहे मी? पुरुष की कोणी नपुंसक? असं जगण्यापेक्षा मी विष घेईन, जळत्या अग्नीत शरीर झोकून देईन, नाहीतर जलसमाधी घेईन, पण असा जगणार नाही. दुर्योधनाची मनस्थिती शकुनीला चांगली माहीत होती. तरीही वरकरणी भोळेपणाचा आव्हानात तो म्हणाला, दुर्योधन, अरे एवढा त्रागा कशासाठी? तेही तुझे भाऊच आहेत ना, मग एवढा राग, एवढा द्वेष तो कशासाठी? ते वैभव त्यांनी त्यांच्या सामर्थ्यावर मिळवलं आहे, ते त्यांचं त्यांना भोगू दे. त्यांचा द्वेष करायचं आम्हाला काय कारण? त्यामुळे आम्हाला तर काही उणेपणा येत नाही ना. तुझं वैभव आणि सामर्थ्य कोणत्याही बाबतीत कमी नाही. भीष्म, द्रोण, कर्ण, अश्वत्थामा, जयद्रथ यांच्यासारखे श्रेष्ठ वीर आणि मी स्वतः तुझ्या पाठीशी असताना तुला काळजी कशाची वाटते? उगाच मनस्ताप करून घेऊ नकोस. तुम्ही म्हणताय ते खरं आहे मामा, पण त्यांचं वैभव नष्ट झालेलं पाहिल्याशिवाय माझ्या मनाला शांतता लाभणार नाही. वाटतं याच क्षणी त्यांच्याविरुद्ध युद्ध घोषित करावं आणि इंद्रप्रस्थ पादाक्रांत करून त्यांना तिथून हाकलून लावावं. यावर शकुनी काहीच बोलला नाही. तो विचारमग्न झाला होता. शकुनी काहीच बोलत नाही असं पाहून दुर्योधन पुढे म्हणाला, बोला बोला मामा, मला तुमचा सल्ला हवा आहे. सांगा मामा, मी काय केलं म्हणजे माझं इप्सित साध्य होईल? युद्धाशिवाय दुसरा मार्ग मला तरी दिसत नाही. तुला माझा सल्ला हवा आहे ना?
विचार करत शकुनी म्हणाला, मग ऐक तर, युद्धाचा विचार आधी डोक्यातून काढून टाक. अरे तू वेडा आहेस की काय? त्यांना युद्धात पराभूत करणं इतकं सोपं नाही. ते स्वतः कसलेले योद्धे आहेत आणि शिवाय सध्या त्यांचं सामर्थ्य फार वाढलं आहे. आपल्या बाजूला पाहिलंच तर भीष्माला त्यांच्याविषयी ममत्व वाटतं. द्रोणाचाही कल त्यांच्याकडेच आहे. राहता राहिला तो कर्ण, तो एकटा काय करणार? अशा स्थितीत महाराजा युद्धाची अनुमती देईल असं मला तरी वाटत नाही. आणि तुला एक सांगू, मुळात तुला एवढा सगळा खटाटोप करायची काहीच गरज नाही. युधिष्ठिराला इंद्रप्रस्थातून हाकलून लावायचा एक उपाय माझ्याकडे आहे. तू म्हणशील तर रक्ताचा एक थेंबही न सांडता तुझा कार्यभाग मी साधून देईन. बोल, आहे तयारी? अरे तुम्ही योद्धे म्हणजे फार सरळ मार्गी. मरायच्या तयारीनं अगदी शिर तळ हातावर घेऊन लढाईत उतरता आणि यदाकदाचित जिंकलाच म्हणजे शत्रूनं तुमचा कपटानं गळा कापला नाहीच तर विजय साजरा करता. मला हा शुद्ध वेडेपणा वाटतो. अशी लढाई काय कामाची? जिंकायची खात्री असेल तरच माणसानं लढाईत उतरावं. त्यासाठी जिंकायचा आत्मविश्वास मात्र हवा. विजय महत्वाचा. तो कसा मिळवला याची चिकित्सा करणाऱ्यांनी ती अवश्य करत बसावी. दुर्योधनाचे डोळे आनंदाने चमकले. उतावीळपणे तो म्हणाला, खरंच हे शक्य आहे मामा? सांगा, असा कोणता उपाय आहे तुमच्याकडे? उतावीळ झाला दुर्योधन आता एक क्षणभरही थांबायला तयार नव्हता. युधिष्ठिराला द्यूत आवडतं, पण खेळता मात्र येत नाही, हे तुला चांगलं माहीत आहे. असा खेळाडू सापडणं म्हणजे जिंकायची हमखास संधी. त्याला तू द्यूताचं आव्हान दे. अरे ही आर्यांची पूर्वापार रीतच नाही का? कुठलाही क्षत्रिय राजा द्यूताचं आव्हान कधीच नाकारत नाही. हा तर धर्मराज आहे. आपलं क्षत्रियत्व सिद्ध करण्यासाठी तो द्यूताचं आव्हान निश्चितच स्वीकारील आणि एखाद्या भोळ्या सावजासारखा आयताच माझ्या जाळ्यात सापडेल. द्यूतात माझी बरोबरी करणारा उभ्या आर्यावर्तात कोणीही नाही, हे तुला सांगायलाच हवं का? तू फक्त त्याला द्यूताचं आव्हान दे आणि बाकीचं सगळं माझ्यावर सोपव. मी तुझ्या बाजूनं फासे टाकीन. अरे माझ्यासारख्या कसल्या खेळाडू पुढे त्याची कशी फजिती होते ते तू फक्त पाहतच राहा. त्याचं राजवैभव, त्याची सर्व संपत्ती रक्ताचा एक थेंबही न सांडता मी तुला जिंकून देईन. पण त्यासाठी तुला आधी एक गोष्ट केली पाहिजे.
काही करून द्यूतासाठी महाराजांची अनुमती मिळवली पाहिजे. शिशुपालाचा मित्र शाल्वराज कृष्णाच्या त्या कृत्याचा सूड घेण्यासाठी द्वारकेवर चालून जाण्याची शक्यता आहे. म्हाताऱ्या वसुदेवावर द्वारकेच्या संरक्षणाची जबाबदारी सोपवून कृष्ण इंद्रप्रस्थाला गेला आहे. शाल्वराज ही संधी सोडेल असं मला वाटत नाही. आपणही ही संधी सोडता कामा नये. कृष्णालाही त्या गोष्टीची कुणकुण लागली असणारच. तोही कदाचित त्याच विवंचनेत असेल. तेव्हा पांडवांना त्याची मसलत मिळण्याआधी आपण डाव साधला पाहिजे. दुर्योधनाचा फसफसून आलेला उत्साह जागी चिरला. महाराजा अनुमती देईल असं त्याला वाटेना. तो म्हणाला, ते तुम्हालाच केलं पाहिजे मामा. या बाबतीत महाराज माझा ऐकतील असं मला वाटत नाही. शकुनी काहीच बोलत नाही असं पाहून दुर्योधनानं त्याची मूक संमती गृहीतच धरली. घाईघाईनं तो बोलला, चला आपण आत्ताच महाराजांकडे जाऊ. दुर्योधनाचा जिरलेला उत्साह पुन्हा परत आला होता. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.